हिंदू धर्मशास्त्रानुसार विष्णू दशावतारांपैकी वराह म्हणजेच डुक्कर हा अवतार तिसरा मानला जातो. या वराहाचे तीन अवतारांमध्ये विभाजन केलेले दिसते. त्याचा काळ पद्मकल्पाच्या अंतापासून ते कलियुगापर्यंत मानला जातो. या वराह अवताराचे नीलवराह, वराह आणि श्वेतवराह असे तीन वराह काल मानले जातात. श्रोते हो नमस्कार. कुकू FM वर आपण ऐकत आहात विष्णूच्या दशावतारांची कथा. मी आहे आपला सहपाठी मित्र श्रेयस. अतिप्राचीन काळी हिरण्याक्ष नावाच्या दैत्याने पृथ्वी नेऊन समुद्रात लपवली. पृथ्वीवर हे संकट आलं असता ब्रह्मदेवाच्या नाकातून श्री विष्णू वराह रूपात प्रकट झाले. तीक्ष्ण घ्राणेंद्रिय हे वराहाचं वैशिष्ट्य होतं. आपल्या तीक्ष्ण घ्राणेंद्रियाद्वारे म्हणजे वास घेण्याच्या शक्तीद्वारे या वराहाने पृथ्वीचा शोध घेण्यास सुरुवात केली. तेव्हा पृथ्वी समुद्राखाली पाताळात असल्याचं वराहाच्या लक्षात आलं. समुद्राच्या आत जाऊन वराहाने आपल्या बळकट सुळ्यांवर पृथ्वी उचलून बाहेर आणली. हिरण्याक्ष दैत्याने हे सर्व पाहिलं व वराह रूपात असणाऱ्या विष्णूंना युद्धासाठी पुकारलं. दोघांमध्ये तुंबळ युद्ध झालं. यावेळी वराहाने हिरण्याक्षाचा वध केला आणि आपल्या खुराने पाणी स्तंभित करून एक क्षण थांबवून त्यावर पृथ्वीची स्थापना केली. भगवान वराहाचे अवतरण भाद्रपद शुक्ल तृतीया या दिवशी झाले. त्यामुळे या दिवसास वराह जयंती असं मानलं जातं. मथुरा येथे भगवान वराहाचे प्राचीन मंदिर आहे. शाकुंतलमध्ये शकुंतला वराहाचे वर्णन नागरमोथा या वनस्पतीची मुळे पुरणारा असं करते. वराहाचे तीक्ष्ण सुळे जमीन सहजपणे उकरतात व थेट मुळापर्यंत पोहोचतात. हाच गुणधर्म पृथ्वीचा शोध घेताना त्याला उपयोगी पडला असावा. नीलवराहाची उत्पत्ती सांगताना असं सांगितलं जातं की पद्मकल्पाच्या शेवटी महाप्रलय झाला. त्यानंतर सूर्याची उष्णता वाढली, त्यामुळे पृथ्वीवरील वने वाळून गेली. समुद्राचं पाणी देखील आटलं. निरनिराळे ज्वालामुखी जागृत झाले. समुद्राच्या पाण्याचे प्रचंड ढग तयार होऊन अखंड मुसळधार पाऊस सुरू झाला. तेव्हा ब्रह्मदेवाला पृथ्वीची काळजी वाटली व त्यांनी विष्णूला अवतार घेण्याची आज्ञा केली. त्यावेळी विष्णू वराह रूपात प्रकट झाले आणि त्यांनी पृथ्वीचा काही भाग जलमुक्त केला. काही पुराणकारांच्या मते नीलवराहाने आपली पत्नी नैनादेवी व समस्त डुक्कर सेना सोबत घेऊन तीक्ष्ण दातांनी पृथ्वी समतल बनवली. पर्वत फोडून दगडांनी मातींनी खड्डे भरले.
पृथ्वीस राहण्यायोग्य बनवले. त्यानंतरच पृथ्वीवर सुगंधित वने निर्माण झाली. वराहाने आपले तीक्ष्ण व बळकट सुळे यांचा एखाद्या शस्त्राप्रमाणे वापर केला. नीलवराहास यज्ञवराह असेही म्हटलं जातं, कारण शून्यातून काहीतरी चांगलं निर्माण करण्यासाठी त्यांनी जणू परिश्रमांचा यज्ञच प्रारंभ केला होता. आरंभी सांगितलेली हिरण्याक्षाची कथा ही आदिवराहाच्या काळातली. त्यानंतर श्वेतवराहाविषयी सांगितलं जातं की श्वेतवराहाचे राजा विमातीशी युद्ध झाले. द्रविड देशातील सुमती नावाच्या राजाने आपले राज्य मुलावर सोपवले व तो तीर्थयात्रेला गेला असताना त्याचा मृत्यू झाला. मंत्रीगणांनी त्याच्या मुलाला सल्ला दिला की सर्व तीर्थस्थानांची जी प्रमुख नगरी आहे तिचा नाश केल्यास तुमच्या पित्याला मोक्ष मिळेल. त्या चढाईला घाबरून उत्तर भारतातील लोक उत्तर ध्रुवाच्या बर्फाळ प्रदेशात गेले. हा भाग तेव्हा देवलोक किंवा स्वर्गलोक म्हणून ओळखला जाई. तेथे गेलेल्या लोकांना श्वेतदीपावर श्वेतवराह रूपातील विष्णूचे दर्शन झाले. उत्क्रांतीच्या दृष्टीने वराह अवताराकडे पाहिले तर लक्षात येतं, वराह हा जमिनीवर निर्माण झालेला प्रथम भूचर म्हणजे जमिनीवरचा, मत्स्य हा जलचर, कूर्म हा उभयचर, तर वराह हा भूचर. वराहाची प्रजनन क्षमता जास्त असते. पृथ्वीवर प्रजा निर्माण करण्यासाठी योग्य परिस्थिती निर्माण झाल्याचे हा अवतार निदर्शक आहे. कोणत्याही झाडाच्या मुळापर्यंत पोहोचण्याची ताकद वराहाच्या सुळ्यांमध्ये असते. अर्थात कोणत्याही गोष्टीच्या मुळापर्यंत जाण्याची त्याची क्षमता असते. वराहास राजशक्तीचे प्रतीक मानले जाते. राजाच्या अंगी असणारे गुणधर्म वराहात दिसतात. याच कारणामुळे चालुक्य, काकतीय, विजयनगर यासारख्या बलाढ्य सत्तारूढ राजवंशाचे राजचिन्ह आदी वराह होते. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर काही संकट आले त्यावेळी भगवान विष्णूंनी अवतार घेऊन दुर्जनांचा नाश केला व पृथ्वीचे रक्षण केले. या अवतार मालिकेत एक प्रकारची उत्क्रांती प्रक्रिया देखील दिसून येते. या सर्व अवतारांचा पुराणातील वानगी म्हणून उल्लेख व्हायला हवा. वानगी म्हणजे उदाहरण. परंतु अनेकदा वानगी शब्द न वापरता पुराणातील वांगी पुराणात असा अनुल्लेखाने उच्चार केला जातो. भगवान विष्णूच्या अवतार कार्याकडे अभ्यासक दृष्टीने पाहणे आज नितांत गरजेचे आहे.